नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूप अशी latest trending patch blouse design. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पाहू शकता ब्लाउजचं माप जे आहे ते आहे छत्तीस इंच छाती आहे, तीस इंचाची कमर आहे आणि इथे पाहू शकता इथे अशा प्रकारे आपण जे आहे ते पानगळ्यामध्ये पॅच ब्लाऊज डिझाईन आहे आहे की जो साडीच्या कपड्यापासून किंवा तुम्ही वेगळं ब्लाऊज पीस घेऊन तुम्ही हा जो मधातला पॅच आहे तो तयार करून लावू शकता. तर त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजची डिझाईन जी आहे ते खूपच छान युनिक अशी तयार होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही डिझाईन पाहून कुठल्याही साडीवर इझिली जे नवीन शिकणारे असणार त्यांनाही डिझाईन बनवता येणार. तर पाहू शकता हा जो पॅच आहे तो पॅच आता आपल्याला तयार करायचा आहे. तर इथे पानगळ्यामध्ये आपल्याला पूर्ण जी डिझाईन आहे ती तयार करायची आहे. तर पाहू शकता आता आपण जो पॅच आहे तो सर्वात पहिले कॅनव्हासवर तयार करून घेणार आहोत. तर कॅनव्हासवर बंद साईडने अशा प्रकारे तो पॅच ठेवून द्यायचा आणि त्यानंतर तो जशाचा तसा आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि जो ब्लाऊज पीस आहे इथे साडीच्या कलरचा, तर त्या कलरचा कलरमध्ये पण आपल्याला हा जो पॅच आहे तो तसंच्या जसंच्या तसा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पाहू शकता हा जो आहे तो आपल्याला आता शिवून घ्यायचा आहे. तर सर्वात पहिले मी अस्तर ठेवलेलं आहे खाली, अस्तरवर कॅनव्हास. तर इथे अशा प्रकारे आपल्याला तिन्ही जे भाग आहे आपल्याला कॅनव्हास, अस्तर आणि मेन आपला जो डिझाईनचा कापड तो असे एकमेकावर ठेवून आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहे पूर्ण, की जेणेकरून आपला जो पॅच आहे तो कथ्या कलरच्या कापडचा तो वरच्या साईडने येणार तर आणि कॅनव्हास आतमधल्या साईडने आपल्याला जाणार. अशा प्रकारे जे आहे ते तिन्ही पार्ट एकमेकावर ठेवून आपल्याला इथे पूर्ण आतमधल्या साईडने पाव इंचाची टीप मारून पूर्ण जोडून घ्यायचे आहे आणि उलटून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपलं जो मेन कापड आहे आपला गळा, पानगळा, त्याच्यामध्ये आपल्याला हा पॅच जो आहे तो अगदी व्यवस्थित बसेल अशा प्रकारे आपल्याला हा जो पॅच आहे तो तयार करून घ्यायचा. तर जो आतमधला जो गळा दिलेला आहे तो तुम्ही कोणत्याही आकाराचा देऊ शकता. तर खूप सुंदर असा आपला पॅचचा ब्लाऊज डिझाईन तयार होणार आहे. तर ही जी डिझाईन आहे खूपच लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन आहे. आता असे आपले सण वगैरे चालू होतात तर त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे डिझाईन किंवा वेगवेगळ्या साड्याचे ब्लाऊज आपल्याला शिवायचे असतात, तर वेळेवर आपल्याला डिझाईन सुचत नाही. तर ही डिझाईन तुम्ही पाहून खूप सोपी डिझाईन, जे नवीन शिकणारे असतात ते सुद्धा ही डिझाईन पाहून शिवू शकेल, एवढी सोपी आणि सुंदर डिझाईन आहे.
आणि त्यानंतर पाहू शकता आता आपल्याला आणि त्यानंतर पाहू शकता इथे आता आपल्याला लगेच अस्तरचा जो अस्तरवर जो मेन गळा कट केलेला आहे तो आपल्याला कापडला जोडून घ्यायचा आहे आणि पाच नंबरच्या शिलाईने कडेने शिलाई मारून जोडून घेतल्यानंतर त्या गळ्याला अशा प्रकारे खचके मारून आपल्याला गळा जो आहे तो आतमधल्या साईडने पलटवून घ्यायचा आहे. आणि पलटवल्यानंतर पाहू शकता इथे पूर्ण आपल्याला चारही साईडने सर्वात पहिले आपल्याला गळ्याला दाब शिलाई द्यायची आहे आणि दाब शिलाई दिल्यामुळे आपल्या ब्लाऊजची जे ब्लाऊजच्या गळ्याची जी फिनिशिंग आहे ती खूप सुंदर दिसतंय. आणि त्यानंतर लगेच आता आपल्याला जो अस्तर आहे तो पूर्ण जोडून घ्यायचा आहे पाच नंबरच्या शिलाईने अगदी कडेला आणि त्यानंतर बाहेर आलेला जो कापड आहे एक्स्ट्राचा तो कट करून घ्यायचा. आणि नंतर लगेच आता आपल्याला कट केल्यानंतर जो आपण पॅच तयार केलेला आहे तो पॅच आपल्याला गळ्यामध्ये लावायचा असतो. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपला जे पाठीमागचा भाग आहे तो मेन तो इथे अशा प्रकारे तयार झालेला आहे. तर खूप सुंदर अशी latest trending patch blouse design आपली इथे तयार होत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट असा पॅच ब्लाऊज डिझाईन इथे तुम्हाला तयार करता येणार. पाहून अगदी सोपी आणि खूपच सुंदर आणि सोपी ही ब्लाऊजची डिझाईन तयार होत आहे. दिसायला पण खूप छान दिसते आणि बनवायला तर खूप अवघड पण खूप सोपी आहे. तर पाहू शकता इथे जो पॅच आहे तो आपल्याला अशा प्रकारे पूर्ण शिवून घेतलेला आहे आणि त्याला आतमधल्या साईडने पलटवून तो आपल्याला आता सरळ करून वरून शिलाई याला पण दाब शिलाई मारून आपल्याला तयार करायचा आहे. आणि त्यानंतर इथे अशा प्रकारे प्रकारे आपला जो पॅच आहे तो इथे तयार झालेला आहे. आणि त्यानंतर लगेच आपल्याला हा पॅच जो आहे तो मेन आपला गळा आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला ठेवून जोडून घ्यायचा आहे, लावून घ्यायचा आहे. तर पाहू शकता पॅच जो आहे तो अगदी आपला व्यवस्थित बसला पाहिजे. तर यासाठी काळजीपूर्वक बरोबर चॉकने आपल्याला अंतर आखून घ्यायचं आहे किती, तर आणि ते इथे अशा प्रकारे आपल्याला पूर्ण गळ्याच्या मध्ये बरोबर पॅच करून घ्यायचा. आणि त्यानंतर तर पाहू शकता इथे टाचणीने सर्वात पहिले मी पिनअप केला की की जो आपला पॅच आहे तो इकडे तिकडे सरकला नाही पाहिजे आणि असा व्यवस्थित बसला पाहिजे, लागला गेला पाहिजे, कारण सेफमध्ये तेव्हाच तो तो छान दिसेल. त्यासाठी इथे टाचणीने पिनअप केला आणि त्या त्यानंतर याच्यावरून आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि शिलाई अगदी व्यवस्थित मारायची आहे. तर पाहू शकता इथे आपला पॅच अशा प्रकारे शिलाई मारून तयार झालेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला लावायची आहे परत आणखी लेस. तर जो पानगळा आहे जो आहे आपला त्याच्यामध्ये आपल्याला आता कॉन्ट्रास्टमध्ये लेस वापरू वापरायची आहे. तर लेस आपल्याला अशा प्रकारे पाहू शकता कडेने पाव इंच अंतर सोडून आपल्याला इथे लेस जी आहे ती लावायची आहे, कारण की लेस जी आहे ती ब्लाऊज घातल्यानंतर पाठीला असं रुतल्यासारखं वाटू नये याच्यासाठी आपल्याला अगदी कडेने पाव इंच अंतर सोडून पूर्ण पानगळ्याला इथे लेस लावून घ्यायची.
तर खूप सुंदर असा लेटेस्ट ट्रेंडिंग जे आहे तो आपला पानगळ्यामध्ये पॅचवर्क ब्लाऊज डिझाईन तयार झालेला आहे. जे कोणी नवीन शिकणारे असतात त्यांना ते ते पण आपला जो आहे तो ब्लाऊज डिझाईन पाहून अगदी सहज शिवू शकणार आहे. तर खूप सोपा असा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. जे नवीन शिकणारे असणार त्यांना असे नवीन नवीन गळे डिझाईन शिवायचे आहे तर त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपला जे आहे तो शिवून झालेला आहे ग पॅच. आणि त्यानंतर जे आहे आता आपल्याला इथे पॅचचे टक्स लावायचे आहे आणि टक्स लावल्यानंतर पाठीमागच्या साईडने आपण एक इंचाची तुरपाईची पट्टी लावून घेतलेली आहे. आणि त्यानंतर वरून इथे आता आपल्याला मागच्या साईडने खालून पण इथे अंतर पाव इंच अंतर सोडून इथे लेस लावून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे खूप सुंदर असा आपला back neck blouse design, latest trending back neck blouse design तयार झालेला आहे. तर कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. त्याच्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती तुम्हाला रोज मिळत राहील. त्याच्यामुळे मग तुम्हाला माझे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहे.